नमस्कार. लोकसत्ताच्या दैनिक वर्तमानपत्रात kulfee ते gola हे ललित प्रसिद्ध झालं. आज ते सादर करत आहे ई अक्षरे रसिकेसाठी. लेखन आणि वाचन स्वर दीपाली कात्रे. kulfee ते gola. उन्हाचा कासरा केव्हा तुटला कळलंच नाही. धावतच सुटला. यंदा त्याने लवकरच घाई केली. चैत्र सरला की हा पळायची वाट बघायचा. यावर्षी चैत्र लागून एकच दिवस उलटला आणि धापा टाकीतच तो सर्वांच्या मागे धावू लागला. लहान थोर उन्हाने कसे कासावीस होतात याचीच मजा हा unhala बघायचा. लाही लाही अंगाची, शरीराची. आता या उन्हाळ्याला कोठे बांधावं? झाडा झुडुपांच्या कारागृहात? पण ती आहेत तरी का पुरेशी? आम्हीच उजाड केलं सर्व. त्यानं मिटावं कशात तरी? मिटायला ती उरलीच नाहीत झाडं. काथे मामाला असा विचार करायला वेळच नव्हता. मात्र पाटणच्या एका कानोल्यासारख्या गावातील हा काथे मामा. मुलांच्या परीक्षा झाल्या की त्याचा कुल्फीचा डेरा दाखल व्हायचा कोकणात. शेतात बायको राब राब राबायची, भागायचं नाही, कर्ज अंगावर, पण आत्महत्या केली नाही एवढंच. कष्टाची तयारी होतीच. गेली 10 वर्ष तो या 2 महिन्यात कोकणात येतो. पाणी पडलं की जातो गावाकडे. उन्हाचा धबडगा असला तरी संसाराच्या धबडग्यात त्याला स्थान टिकवायचं होतं. लहानपणी हट्ट करणारा त्याचा मुलगा दिगू आता विसावं लागलं त्याला. काथे मामानी त्याच्या हातात गोळ्याची गाडी दिली. बर्फ आणायचा तो, पण ते 2 कोसावरून. मुलगा यायलाच तयार होईना. अरे कसं म्हणतोस हा, तिथं कोण नाही गाळणारा गोळा घेऊन येत. तू चल, बक्कळ मिळतात बघ. नाही तिथं कोणी नसतंय गळणारा तो गोळा घेत घेत काय मुलं मागे लागतात. चल. हे मी नाही येणार, समजा कापड लाल होत्यात मी नाही. अरे ना ना होतास तवा तूच माझ्या मागे लागत होतास ना, आता कष्ट करायला मागे बघतोस होय र.
4 आण्याची लिमलेटची गोळी हातावर टेकवीत समजूत घालावी तशी समजूत घालून झाली. पत्र्याच्या त्या खोलीत एक चूल, भाकरीसाठी तवा, परात, कुल्फीसाठी भांडी, मटका, झोपायला वाकळ, बस एवढाच संसार. नदीवर जायचं, आंघोळीला पाणी तरी होतं का नदीवर? डबकी सारी आटलेली. अंगावर तसंच पाणी घ्यायचं, आतले कपडे डोक्यावर वाळवत खोलीकडे यायचं, मग दिगूने जायचं. घरात फक्त विस्तवच. यंदा जास्तच तापलं. झाडामुळे थंडावा असतो पण त्याचा उपयोगच नाही. चुलीपुढं दिगू भाकऱ्या थापायला बसला. मामा दोघांच्या धंद्याची तयारी करायचा. काठ्या, बर्फ, दूध, साखर, पावडरी, गोळ्याचा लाल हिरवा पाक. दिगूला या 2 महिन्याचा खरं कंटाळाच येईल. चूल पेटवताना आईची आठवण यायची, पण बापाच्या काळ्या एक पंजा नसलेल्या वेदनेपुढे, त्या अविरत कष्टाचा पाढा सोसण्यापुढं त्याची नजर स्थिर व्हायची. बहीण भाऊ आनंदाने टिपरीचा डाव खेळत असतील, शेवग्याच्या झाडाला दोर बांधला असेल, धाकटीनं पाळणा केला असेल आपल्या बाहुलीचा. आपण पण त्यात होतो ना, पण आता बापासाठी कष्ट करायला इथं यावं लागतं. काथे मामा घामाच्या वळणाकडे लक्ष न देता मन लावून अभंग गुणगुणत कुल्फीचे त्रिकोण भरत होता. दिगूचं आज काही भाकरीत लक्ष लागत नव्हतं. दातात काही अडकल्याचं निमित्त करून बाहेर आला तो. झुडुपाच्या सालीचं कोरणं करून दातात घालू लागला. अरे तिथं आहेत लाकडं, बाहेर कशाला जातो या? किती साधा सरळ हा माझा बाप, प्रत्येक गोष्टीत काळजी घेतो. भराभर परात हल्ली. 11च्या पुढे दोघांना निघावंच लागे. दिवस लोटल्यावर परत येतील दोघे. आता गाडी निघाली. कुल्फीचा डेरा डोक्यावर. पोरांच्या घोळक्यानं कामाचा बाजार होई. झाडाखाली थांबलं तरी पोरांना पत्ता लागायचा. त्यातल्या त्यात केसाचं बोचकं करून आलेल्या पोरींना आधी गोळा द्यायचा, उगीच घरची आठवण म्हणून. काथे मामा वरच्या पाटाला जायचे, दिगू खालच्या पाटाने. पण राय आवळ्याच्या गल्लीत बाप लेक दोघंही भेटायचे. भाकरी खायच्या निमित्तानं एकत्र निवांत टेकायचे. मामा शर्ट काढून झाडाला टांगायचा, पांढरी टोपी झटकून काढायचा. जमलेला घाम खाली पाडण्यासाठी अशी टोपी झटकावी लागे.
पण रंगीत बनियनमधून घामाचा रस गळायचा. उन्हात हिंडून काथेमामा वयापेक्षा जास्तच वयस्क दिसायचा. दिगू पण रंगीत झालेला शर्ट काढायचा. बर्फ धरून बोटांवर रेघा उमटायच्या. लाल पिवळ्या रेघा, आक्रसलेली बोटं उन्हात ताणून धरायचा. वाटेत मिळालेली कैरी किंवा लाल तिखट कांदा आणि भाकरी, बाकी कोरड्याला काही नाही. तेव्हा दिगूला ताटात सांडलेल्या पातळ कालवणाची आठवण यायची. आपल्या घरची. आता बापासमोर बोलायची सोय नव्हती. एकदाच आठवण काढली तर बालपण मांडलं डोळ्यासमोर त्याने. पोरा, भाकर तरी बघतूस. मी बापासंग जायचो दुसऱ्याच्या शेतावर. फकस्त कष्ट, दिवसाला एक भाकरी मिळायची आणि बापाचं कष्ट पाहून त्यालाच द्यायचो मी ती. का बरं? मला तवापासून त्याच्याकडे बघवायचंच नाही. मालक देईल त्यात काय काय पुरवायचं. इकडे तिकडे मागून मी मात्र पोट भरायचो. दिगूवर ती वेळ नव्हती आलेली. दिगूला ते ऐकवलंच नाही. पुढ्यातले कष्ट उपसण्यासाठी त्याची मानसिकता आता तयार झाली होती. दिगूने पटापट पाण्याबरोबर भाकरी संपवली. बाटली रिकामी केली. एरवी पाणी लागतं कोमट, पण थोडा बर्फाचा तुकडा जवळ केला की काथे मामांना पण भाकरी खायला मज्जा यायची. दिगू गाडीच्या खाली बांधलेली ती घंटा टणटण टणटण वाजवत निघाला.
गोळेवाला, गोळेवाला.
निवडुंगीच्या भागात आल्यावर त्याला प्रश्न पडायचा, या भागात निवडुंग कसा? एकीकडे लाल पिवळी रंगाची फुलं पांघरलेली उंच डेरेदार झाडं. पण दिगूला हा भाग आवडायचा. पण त्याच्या प्रश्नांना उत्तर तरी कोण देणार? टाण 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 घंटा वाजवत निघाला. बराच बर्फ बाकी होता. नाही संपला तर नुकसानच. बापाला काय वाटेल? बापाचाच विचार करत सावलीने गाडी पुढे ओढू लागला. त्याच्या कष्टाचा विचार करण्याची वृत्ती तेवढ्या शिक्षणाने त्याच्यात आली होती. बोरीच्या पाठीमागे लंगडणारी चारू राहायची. दिगूची घंटा वाजली आणि आपल्या धाकट्या शेंबड्या भावाला काखोटीला मारत ती तळपत्या उन्हात गाडीपर्यंत यायची. बोरीच्या झाडाची झिरपणारी सावली, त्यातही गाडी बराच वेळ उभी राहायची. चारू कशी तरी उभी राहत रुपयाचा गोळा खायची, मधूनच भावाला चाटवायची.
मामा मात्र आता वरच्या आळीत थोरल्या वाड्यावर यायचा. तोच तो घाम इजलेला सदरा, पाझरणारा घाम असा घेऊन तो वाड्यातल्या मुंबईच्या पाहुण्यांना kulfee द्यायचा. 20-22 kulfee खपायची. या 15 दिवसात जरा जास्तच दूध लागायचं. पण मामाने कष्टाचा विचार केलाच नाही. मामाची kulfee खायची अशी सक्त ताकीद मुलांना होती. जेवण आटोपल्यावर झोपाळ्याचा कुई कुई आवाज पेंगुळल्यावर मामा यायचा. पेंगुळलेल्या डोळ्यांनी kulfee खाल्ली की पोरांना दमटावीत झोपवत मोठी पण खायची. मामाला पण निवांतपणे बसावंसं वाटायचं खरं. झोपाळा कसला, सारवलेलं घर कसलं. धंद्याच्या निमित्तानं पत्राच कामाला आला आणि तेच पत्र्याचं घर. पण त्याच घरात तयार झालेली kulfee भल्या मोठ्या वाड्यातील माणसं खातात याचं अप्रूप त्याला होतं. एक डगाभर पाणी आणण्यासाठी करावे लागणारे कष्ट तो विसरून जायचा. लहानपणी पाठ झालेले अभंग त्याच्या कामी आले. तुकाराम तर आवडता. त्याही परिस्थितीत मामा आनंदाचे डोही विसरला नव्हता. दररोज 125च्या आसपास गल्ला मोजताना दिगूला शाळा आठवायची. भावाच्या शिक्षणाची मनोराज्य बांधायचा तो. आपल्यालाही पुढे शिकायचं आहे हे तो विसरू शकत नव्हता. पुन्हा एकदा बापलेक कुंभारवाड्यापाशी एकत्र भेटले. शेवटच्या राहिलेल्या कुल्फ्या स्वस्तात तर फुकटात वाटण्यासाठी तो इकडे येई. दिगूच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. त्यानेही शेवटचा राहिलेला बर्फ इथेच संपवायचा असं ठरवलं होतं. ना कधी मामाने दिगूला शिकवलं, ना दिगूने असा धर्म करायचा म्हणून कधी बापाची परवानगी मागितली. तरी दोघांमधला हा दानाचा धागा दोघांना जवळ आणत होता. मामा दिगूचं मोठंपण कुल्फीच्या टोपलीतून, अभंगांच्या स्वरातून, या दानातून बांधत होता. भविष्यातल्या इमारतीचा पाया होऊ पाहत होता. इकडे दिगू आज गल्ला जास्त जमला की काय म्हणून चाचपडत होता. उन्हाच्या गोणी भर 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 उसवत होत्या. दिवसभर दोघांनीही त्याची तमा केली नाही. दिगूचे हात, शर्ट लाल हिरवे निळे झाले होते.
सप्तरंग फक्त. त्यातच तो उद्याची स्वप्न पाहत होता. स्वतःला समजावीत होता. बघत होता आपले पुन्हा पुन्हा हात. तो शर्ट पुन्हा पुन्हा पाहत होता आणि त्याच्यावरचे ते रंग लाल, हिरवे, निळे. उद्याची स्वप्न. मनाशी म्हणत होता, काहिली तर होणारच, पण सांच्याला थंडावा असतोच की. अशी समाधानी वृत्ती दिगूला मोठं करत होती. आता मात्र उन्हानं दम तोडला होता. आजच्या दिसाला बास असं म्हणत त्याने एका क्षणात आभाळात बदलाव आणला. अरे, दिगूने आभाळाकडे पाहिलं. आज येतोस की काय? मनाशी संवाद साधत, गालात हसत, गाडीवरून झिरपणाऱ्या बर्फाचं थेंब थेंब पाणी मातीत कशी नक्षी करत जातंय यावर ध्यान ठेवत दिगू आपली गाडी जोर जोरात पळवत होता, जोर जोरात पळवत होता. धन्यवाद.